नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे Marathi कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. लाडक्या बहिणींसाठी खूप खुश खबर आहे. मुख्यमंत्री लाडकी योजनेतहत आता डिसेंबर महिन्याचा जो पुढचा हप्ता आहे तो आलेला आहे. 1500 रुपये हप्ता या ठिकाणी सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी गेलेला आहे. महायुतीच्या सरकारने त्यांचं जे म्हणलेलं होतं की त्यांनी 1500 रुपये टाकणार आहेत, ते त्यांनी या ठिकाणी सिद्ध करून दाखवले. त्यांनी त्या महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये या ठिकाणी जमा केलेले आहेत. जर तुमच्या खात्यामध्ये जमा झाले असतील तर तुम्हाला त्याचा मेसेज आलेला असेल आणि जर अजूनसुद्धा तुम्हाला जर मेसेज आलेला नाही आहे या ठिकाणी तर काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं इंटरनेट बँकिंगचा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे या ठिकाणी इंटरनेट बँकिंगचा वापर करून या ठिकाणी तुम्हाला ते बघायचं आहे की त्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे का नाही 1500 रुपयाचं. जर नसेल झालं तर घाबरू नका, लवकरच तुमच्या खात्यामध्येही या ठिकाणी पैसे येऊन जाणार आहेत. तर इंटरनेट बँकिंग थ्रू तुम्ही तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी चेक करू शकता. तुम्हाला तुमच्या ज्या बँकेचा असेल ॲप तुम्ही त्या ठिकाणी ओपन करा, इंटरनेट बँकिंगचा वापर करून ट्रान्झॅक्शन जे झालेले आहे त्याच्यामध्ये चेक करा आणि ट्रान्झॅक्शन चेक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शनमध्ये दिसून येईल की तुमचं 1500 रुपये या ठिकाणी आलेले आहेत का नाही. 2100 रुपयाची बात कराल तर तुम्ही त्या अर्थसंकल्पांच्या नंतर म्हणजे मार्च महिन्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला 2100 रुपये सगळ्यांना भेटणार आहेत. जर आज पैसे आले तर याचा अर्थ तुम्हाला भविष्यामध्येही पैसे येत राहणार आहेत. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओसाठी जर चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.